पवित्र मारियाच्या दर्शनाने लोकांमध्ये आनंद निर्मिती. फादर रिचर्ड अँथनी. हरिगाव येथे मतमाऊली यात्रापूर्व सातवा नोव्हेना संपन्न. शिरसगाव वार्ताहर. हरिगाव येथे संत तेरेसा मतमाऊली भक्तिस्थान येथे यात्रापूर्व सातवा नोव्हेना संपन्न झाला. त्यावेळी फादर रिचर्ड अँथनी यांनी पवित्र मारिया विश्वनिर्मितीची आशा या विषयावर प्रवचन करताना प्रतिपादन केले की, आज आपण मनन चिंतन करीत आहोत. पवित्र मारिया ही विश्वनिर्मितीची आशा या विषयावर प्रवचन करीत आहोत. माझा जीव प्रभूला थोर मानतो. देव जो माझा तारणारा आहे, त्याच्या ठाई माझा आत्मा उल्हासला आहे. शब्द आहे पवित्र मारियाचे. अशी ही आपली माऊली ही आशेची माऊली आहे, आशेची आई आहे. समाजामध्ये तिची विविध रूपे आहेत. जेव्हा आपण पवित्र मारिया प्रार्थना म्हणतो, ही प्रार्थना आहे आशेची. त्या शब्दामध्ये आशा दडलेली आहे. अशा प्रकारची पवित्र मारिया आशेने भरलेली आहे. संत जॉन पॉल व पोप फ्रान्सिस यांनी पवित्र मरियेला आशेची माता असे म्हटलेले आहे आणि हे वर्ष जुबली वर्ष म्हणून साजरे करीत आहोत. आशेचे तीर्थयात्री म्हणून प्रवास करत आहोत. आज कितीतरी लोक अंधारात चाचपडत आहेत. त्यांच्यासाठी जणू काही हा दीपस्तंभ आहे, सकाळचे नक्षत्र आहे. स्टार ऑफ the C अशा प्रकारे गौरविण्यात आले आहे. ही आहे पवित्र मारिया विश्वनिर्मितीची आशा. पवित्र मारिया माणसामध्ये आशा उत्पन्न करते, विश्वामध्ये आशा उत्पन्न करते. माणूस बऱ्याच वेळा आजारपणामुळे, अपघातामुळे, अपयशामुळे, अपमानामुळे खचून जात असतो. त्यांची ही आशा नष्ट होऊ नये म्हणून त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा आशेची ज्योत धगधगती करण्यासाठी माऊली अधूनमधून माणसाला दर्शन देते. आपली पवित्र आई, तिच्या दर्शनाने लोकांमध्ये आनंद निर्माण होतो व ती माणसांची आशा ती नेहमी उंचावत असते. या आपण पवित्र मारियाच्या मध्यस्थीने आपली आशा उंचवावी म्हणून प्रार्थना करू. या नोव्हेना प्रसंगी प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rosario, Father Francis Ohal, Father Santan Rodrigues आदी सहभागी होते. धन्यवाद.